भगवंताशी इतकं एकनिष्ठ राहा की संकट तुमच्यावर असेल पण काळजी त्या ब्रह्मांड नायकाला असेल. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आजकाल प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये अडचणी, अडथळे, संकटे हे चालूच आहेत. कुणाला आर्थिक टंचाई आहे तर कुणाच्या घरामध्ये आजारपण हे सतत चालू आहे. प्रत्येकाला वाटते की आपल्या मुलांची पाहिजे तशी प्रगती व्हावी, पण ही प्रगती कुठेतरी खुंटत असते. पतीची देखील प्रगती होत नाही आणि घराची देखील प्रगती होत नाही. आपण सर्व काही करून थकत असतो पण आपल्याला मार्ग काही दिसत नाही. कधी कधी आयुष्यामध्ये खूप दुःख यातना सहन कराव्या लागतात. असं वाटतं की खरंच देव आहे का, इथपर्यंत शंका येतात. पण खरं तर हीच वेळ आपल्या परीक्षेची असते. विश्वास ठेवा, इथूनच स्वामीलीला सुरू होते, इथूनच खेळ सुरू होतो. फक्त विश्वास तुटू देऊ नका. आई बाळाला हवेत भिरकावते, काही क्षण ते हवेतही असतं पण ते हसत असतं, कारण त्याचा विश्वास असतो कोणी आहे जे आपल्याला पडू देणार नाही. तोच विश्वास तुमचा स्वामीवर हवा. कधी कधी वाटतं हे कसं होईल, हे शक्य आहे का, पण लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या बुद्धीच्या कुवतीवर शक्य आणि अशक्य ठरवता, पण स्वामींना या जगात अशक्य असे काहीच नाही. स्वामी तेच देतात जे तुमच्यासाठी योग्य आहे. फक्त तुमचा त्यांच्यावरती विश्वास हा पाहिजेच. तर भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये हे अडचणी आणि अडथळे दूर होण्यासाठी मी तुम्हाला एक मंत्र सांगणार आहे. तो आपल्याला रोज रात्री म्हणायचा आहे. जोपर्यंत तुमच्यावरती संकटे आहे तोपर्यंत तुम्ही रोज म्हणायचा आहे, किंवा तुम्ही अगदी 11 दिवस म्हटला तरी पण चालेल, तरी पण स्वामींचा तुम्हाला आशीर्वाद हा नक्कीच मिळेल. किंवा तुम्ही स्वामी समर्थ महाराजांच्या प्रकट दिनापर्यंत देखील हा मंत्र रोज रात्री झोपण्याच्या अगोदर म्हणू शकता. मग कोणता मंत्र म्हणायचा हे जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. आता आपण स्वामी महाराजांची सेवा तर करतच असतो. काहींना सेवा करणे शक्य होत नाही, कारण की लहान बाळ असतं, ऑफिससाठी बाहेर जावं लागतं किंवा इतरही काही अडचणी अडथळे हे असतातच. तर त्यांनी फक्त रात्री झोपण्याच्या अगोदर आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. अगदी तुम्ही अंथरुणावरती बसल्या बसल्या आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. जेव्हा तुमचं सर्व काम उरकून होईल तेव्हा तुम्ही अगदी जेव्हा झोपायला जाता तेव्हा फक्त तुम्ही अंथरुणावरती बसायचं आहे आणि अंथरुणावरती बसून आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. पहिल्यांदा आपण शुद्ध चित्त ठेवायचं आहे. तसेच आपल्या मनामध्ये सकारात्मकता ही देखील पाहिजे. भरपूर वेळा आपल्या मनामध्ये अनेक विचार चालू असतात आणि नकारात्मकता देखील येत असते की आपलं हे झालं नाही, हे व्यवस्थित होईल का, असे भरपूर अडचणी अडथळे आणि संकटांनी आपण घेरलेलो असतो. आणि अशा वेळेस जर आपल्याला मार्गच मिळत नसेल ना तर आपण हा मंत्र आवर्जून म्हणायचा आहे. अगदी तुम्ही रोज ही 5 मिनिटं जरी सेवा केली ना तरी पण स्वामी तुम्हाला खूप काही देऊन जातील. फक्त जेव्हा मासिक धर्म असेल त्या काळामध्ये तुम्ही ही सेवा करायची नाही.
तसेच जर तुम्हाला सूतक असेल तर सूतकच्या काळामध्ये देखील तुम्ही ही सेवा करायची नाही. तर आपण जे tarakmantra म्हणत असतो त्या तारक मंत्रामधील एक वाक्य फक्त रोज आपल्याला म्हणायचं आहे. अगदी 11 वेळा म्हणायचं आहे. पहिल्यांदा डोळे आपले बंद करायचे आहे आणि स्वामी महाराजांची प्रतिमा आपल्या डोळ्यासमोर आणायची आहे. मन एकदम शांत ठेवायचं आहे आणि आपल्याला हा मंत्र म्हणायचा आहे. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. आता आपण जेव्हा tarakmantra म्हणत असतो, तारक मंत्रामध्ये देखील हे वाक्य आहे, तुम्ही रोज देखील म्हणत असाल, पण आपल्याला झोपण्याच्या अगोदर हा मंत्र 11 वेळा हा आवर्जून म्हणायचाच आहे. 11 वेळा, 21 वेळा, तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा देखील आपण हा मंत्र म्हणू शकता. tarakmantra म्हणजे साक्षात तारणारा हा मंत्र आहे, संकटे आपले दूर करणारा हा मंत्र आहे. तसेच जर तुमची इच्छा असेल, एखादी कोणतीही इच्छा असो, कठीणातली कठीण, ती इच्छा पूर्ण होण्यासाठी आपल्याला 11 वेळा ओम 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 असा मंत्र म्हणायचा आहे. मग आपण जेव्हा 11 वेळा हा मंत्र म्हणत असतो तेव्हा देखील आपल्याला स्वामी महाराजांची प्रतिमा ही डोळ्यासमोर आणायची आहे. आपल्याला डोळे बंद करायचे आहे आणि स्वामी महाराजांची प्रतिमा अगदी आपल्या डोळ्यासमोर आहे असे आपल्याला चिंतन करायचे आहे आणि 11 वेळा आपल्याला ओम म्हणायचे आहे. आणि हे म्हटल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, जी काही मनोकामना आहे ती आपण बोलून दाखवायची आहे. यामुळे आपली इच्छा, मनोकामना ही लवकरच पूर्ण होईल. तसेच आपण संकटे दूर होण्यासाठी तारक मंत्राचा हा मंत्र म्हणायचा आहे आणि इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण ओम हा मंत्र 11 वेळा म्हणायचा आहे. तुम्ही या दोन्ही पण सेवा अगदी रोज केल्या तरी पण चालतील किंवा तुमची जोपर्यंत संकटे दूर होत नाही किंवा जोपर्यंत तुमची इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत देखील या दोन्ही पण सेवा केल्या तरी पण चालतील. यासाठी आपल्याला जास्त काहीही वेळ द्यायचा नाही, अगदी आपल्याला फक्त 5 मिनिटे या सेवेसाठी द्यायचं आहे. मग ही सेवा कोण करू शकतं? तर तुमच्या घरामधील कोणीही व्यक्ती ही सेवा करू शकतं. महिला करू शकता, पुरुष करू शकता किंवा तुमच्या घरामधील मुले मुली देखील ही सेवा करू शकता. या सेवेला जास्त काही वेळ द्यायची गरज नाही किंवा देवापुढे बसूनच आपण ही सेवा केली पाहिजे किंवा शुद्ध तुपाचा दिवा अगोदर प्रज्वलित करा आणि मग ही सेवा करा असेही काही नाही. फक्त आपण अंथरुणावरती बसून देवाचे नामस्मरण हे करायचं आहे. हा मंत्र 11 वेळा आपल्याला म्हणायचा आहे. आता भरपूर जणांना वाटेल खरंच ही सेवा केल्यावरती माझी संकटे दूर होणार आहे का, माझी इच्छा पूर्ण होणार आहे का? तर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, चांगल्या लोकांना देव नेहमी त्रास देतो पण त्यांची साथ कधीही सोडत नाही आणि वाईट लोकांना देव खूप काही देतो असे आपल्याला वाटते पण त्यांना देव साथ कधीही देत नाही.
निराशावादी विचार ठेवल्याने कधीच यश मिळत नाही. सकारात्मक विचारसरणी असल्यास प्रगती होते. जर नशीब काही चांगले देणार असेल तर त्याची सुरुवात कठीण गोष्टीनेच होते आणि नशीब जर काही अप्रतिम देणार असेल तर त्याची सुरुवात अशक्य गोष्टीनेच होते. अशक्य ही शक्य करतील स्वामी, हे नेहमी लक्षात ठेवा. त्यामुळे आपल्याला ही सेवा करणे गरजेचंच आहे. आपण जर काही सेवा केली तरच आपल्याला त्याचे फळ मिळणार आहे. स्वामी महाराज तुम्हाला एखादी गोष्ट उशिरा देतील, पण ती गोष्ट अप्रतिम असेल किंवा जर तुमच्यासाठी ती पुढे जाऊन घातक असेल तर ती गोष्ट ते तुम्हाला देणार नाही, हे लक्षात ठेवा. माझ्यावरती जेव्हा संकट येतं, अडचण येतं, अगदी सुख येतं, जेव्हा दुःख येतं, तेव्हा मी सर्व स्वामी महाराजांना सांगत असते. कारण की स्वामी महाराज आपली आई आहे, बाप आहे, आजी आहे, आजोबा आहे. तुम्ही जे काही म्हणशाल ते सर्व काही स्वामी महाराज आहे. तुम्ही फक्त एकदा त्यांना सांगून बघा, तुमची संकटे, अडचणी काय आहे ते सर्व काही सांगून बघा, ते नक्कीच तुम्हाला मार्ग हे दाखवतीलच. कोणत्याही परिस्थितीत मनाचा तोल ढासळत असेल तर श्री स्वामींचे नाव घेऊन स्वतःशी संवाद घाला. मला माहीत आहे की माझ्या श्री स्वामींनी माझ्यासाठी योग्य असेल ती योजना तयार केली आहे. मी श्री स्वामींकडे प्रार्थना करतो की तुम्ही ठरवून दिलेल्या मार्गावर चालण्यासाठी मला सद्बुद्धी द्या. योग्य वेळेची वाट बघण्यासाठी सहनशीलता द्या. त्याआधी शेवटी योग्य वेळ समजण्यासाठी मला ज्ञान देखील द्या. श्री स्वामींची लीला अपरंपार आहे. फक्त मनापासून श्रद्धा व विश्वास ठेवा. श्री स्वामी सदैव आपल्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. त्यांच्या अस्तित्वाची जाणीव तुम्हाला एक ना एक दिवस नक्कीच होईल. व्हिडिओ आवडला असेल तर श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. धन्यवाद.